दलित महासंघानं rashtravadi काँग्रेसचे उमेदवार Sangram Jagtap यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी त्यांनी राधाकृष्ण Vikhe पाटील यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे.
दलित महासंघ ही संयुक्त पुरोगामी आघाडीमधील एक पक्ष संघटना आहे आणि म्हणूनच आज इथं Sangram Jagtap यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आम्ही बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये मी कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. फक्त मला या गोष्टीचं अतिशय आश्चर्य वाटतंय की आम्ही अतिशय गांभीर्यानं या निवडणुकीमध्ये उतरलो आहोत. या देशाचा पंतप्रधान दलित, अल्पसंख्याक, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी यांच्या विरोधात धोरणं आखतो, यांच्यावर अत्याचार अन्याय झाला तरी एक शब्दानं बोलत नाही. अल्पसंख्याकांना ठेचून मारलं जातंय हा मनुष्य बोलत नाही. संविधानाची प्रत जाळली जाते दिल्लीत, हा माणूस बोलत नाही. आणि अशा पद्धतीनं संविधान विरोधी, दलित विरोधी, महिला विरोधी पंतप्रधान हा खरं तर देश विरोधी आहे, संविधान विरोधी आहे आणि म्हणून पुन्हा हा माणूस पंतप्रधान झाला नाही पाहिजे. या दृष्टिकोनातून लोकशाही मूल्यांच्या रक्षणासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी दलित महासंघानं संयुक्त पुरोगामी आघाडीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. आज मी इथं नगरमध्ये आल्यानंतर वर्तमानपत्रातल्या मी बातम्या ऐकल्या आणि मी अक्षरशः चकित झालो, थक्क झालो आणि अत्यंत अस्वस्थ झालो. कारण संयुक्त पुरोगामी आघाडीमध्ये जे पक्ष संघटना आहे त्यामधला राष्ट्रीय congress हा एक प्रमुख पक्ष आहे आणि या पक्षाचा नेता चक्क बी जे पीच्या उमेदवाराचा प्रचार करत असेल तर ही गोष्ट it's very serious. त्यामुळं मी या संयुक्त पुरोगामी आघाडीतला एक घटक पक्ष म्हणून मी अशी मागणी करतोय की संयुक्त पुरोगामी आघाडीतील एका राष्ट्रीय पक्षाचे नेते बी जे पीच्या उमेदवाराचा प्रचार करत असतील तर त्यांची ताबडतोब हकालपट्टी करा, त्यांना बाजूला करा आणि नरेंद्र मोदी विरुद्धचा लढा तीव्र करण्याच्या दृष्टीनं सगळ्यांनी कामाला लागा अशी मी मागणी करतोय.